मग फ्रेंड्स, आता तयारी झाली माझे, संध्याकाळचे दिवे लावून झालेले आहेत. तर आता संध्याकाळचे साडेसहा वाजले. तर मी जात आहे आता पापडकूट बनवण्यासाठी. ॲक्च्युली मी यांना मशीनवर बनवायला टाकत आहे. अगोदरच्या बाया ना टोपल्यावरच्या पापडकूट बनवत होते आणि कारण की टोपल्यावरचा जो पापडकूट आहे ना हा खूप पातळ येत होता, पण आता कसं टोपल्यावरचा पापडकूट कोणीच बनवत नाही, मशीनवर टाकायला जाते. तर चला, माही तर समोर गेली. ॲक्च्युली मला घर माहीत नव्हतं म्हणून जे समोरची ताई आहे ना मी त्यांना सांगितलं होतं माझ्यासोबत चालायला, तर त्या येतात माझ्यासोबत. माही बाहेर गेली का? दिसत नाही आहे माझी स्टॉल. आताच मी पापडकूट टाकून आलेली आहे मशीनवर. खूप वेळ लागला कारण की मला आहे ना त्या काकूचं घर मी विसरली होती, तर खूप फिरून यावं लागलं. आणि आता साडेआठ वाजले, सव्वा आठ वाजले, म्हणजे खूप वेळची आली, पण थोडा आराम केला. तर तिथेच खूप वेळ लागला आम्हाला. आणि इकडे अदू गाडी चालवत आहे उर्वीची, चालव काही नाही दीदीचीच आहे ती.
उर्वीची.
तर बस आता आता यांना विचारते कोण कोण काय काय खाणार आहे, कारण की आता स्वयंपाक करायचा आहे. खूप उशिरा जेवण केलं या दोघांनी, मला वाटते तीन की साडेतीन वाजता. पण आता विचारते कोण कोण काय काय जेवण करणार आहे.
जे असेल ते चालेल.
शेंगाची भाजी.
हे बा जे असेल ते, हा मी ताटामध्ये जे असेल तेच वाढणार आहे.
शेंगाची भाजी. दीपामी दीपामी शेंगाची भाजी, शेंगाची भाजी.
हा पिलू, शेंगांची भाजी उद्या सकाळी करायची आहे.
अरे मला आवडते.
हा ना, हा ना, तुला आवडते मला माहित आहे, मला पण आवडते, आपण उद्या सकाळी बनवू.
कसं आहे तो विचारत आहे आपल्याला, पण जे रेडी आहे तेच भेटणार आहे म्हणून म्हणा, डायरेक्ट म्हणा किंवा जे असेल ते
हा जे असेल ते ताटामध्ये. आता तुमची, आता एक मिनिट, आता तुमच्या दोघांना विचारलं, आता पोरगी राहिली माझी पिलू.
विचारल्यानंतर.
किचन मध्ये भाजी आहे ना गंजा ते, कारण की आम्हाला पहिले बनलेलं आहे जेवण.
बरोबर उत्तर, बरोबर उत्तर दिली हिने.
कारण
तुम्ही तुम्ही दोघं राहून तू पडशील नाही.
रॉंग कसं
आता मला अवॉर्ड भेटणार.
हा
जे बनलेलं आहे तेच म्हटलं भेटणार आहे, हेच म्हटलं ना.
मग आधीच चुकीचं आहे गोल्यावर, माझं बरोबर आहे.
यानं भाजीचं नाव सांगितलं,
त्यांनी अजून भाजीचं नाव सांगितलं, या दोघांनी सांगितलं जे म्हणजे ते.
आम्हा आम्हाला आम्हाला माहित आहे.
नाही तुम्ही काय म्हटलं जे म्हणजे ते, तिने काय सांगितलं माहिनी की जे गंजामध्ये आहे ती भाजी.
नाही नाही, जे जे आहे बनलेलं तेच.
देखो माही, हा तू पण समोर आहे आता.
कारण माहित आहे काय, ते खूप वेळा विचारते काय खाणार आहे, कोण काय खाणार आहे, आणि माहित आहे
हा हा हा
सांगितल्यानंतर
आधीच बनलेलं असते. मग आपण म्हटलं हे हे बनवणं
सांगितल्यानंतर हा माणूस येतो.
आज सकाळी यांचा नाही, सकाळी तिघ जण उशिरा उठले साडे नऊ वाजता तिघे जण.
नाही, ते नाही आहे, मग हे वस्तू नाही आहे, मग ते ते खाता ते बनव, मग नाही नाही मग ते नाही आहे याच्या आणि हे नाही आहे, मग काय बा जे असेल ते खाऊ घाल.
मग मी नाश्ता बनवला, नाश्ता खाल्ला, त्याच्यानंतर जेवण यांनी सव्वा तीन वाजता केलं.
मग काय आणलं माहिती आहे का, ते
बनलेलं आहे माझ्याकडे.
हा, आणि आम्ही वरती होतो, फक्त खाली होतो.
बनलेलंच आहे ते खाऊन घ्या.
हा आम्ही आहे ना खाली झोपत आहे हॉलमध्ये, हा सोफा आहे ना काढून ठेवतो साईडला इकडे, आणि आम्ही इथे झोपत आहे. कूलर आम्ही खालीच आणला कारण की कसं आहे वरच्या बेडवर आम्ही चौघ जण मावत नाही, म्हणून मग आता कालपासून आम्ही खालच्या हॉलमध्ये झोपत आहे. तर थांब ना, याची गोष्ट मदत चालली. हा तर हे सव्वा तीन वाजता जेवण केलं यांनी, आणि सव्वा तीन वाजता जेवण केलं, जास्त भूक नाही लागणार. आणि स्वयंपाक मी थोडासा जास्तच बनवला होता, पोळ्या पण बनवल्या, भात पण आहे, आणि डाळ भाजी बनवली होती आज.
तुमची तर फेवरेटच आहे ना?
फेवरेट आहे.
हा मग.
मग ते आधीच म्हटलं, मी काही मट बोललोच नाही ना.
मग उशिरा जेवण केलं तर मला असं वाटलं आज उपास असणार तुमच्या तिघांना.
नाही नाही, उपवास नाही.
नाही, आम्हाला माहीत आहे कसं आहे.
आ हो.
तू तुला म्हटलं हे बनव, तर म्हणते की नाही हे वस्तू नाही आहे.
हा.
मग ते बनव, मग ते वस्तू नाही आहे.
हा.
मग आपण मग कंटाळून म्हणतोच ना की जाऊ दे, जे असेल ते बनव.
जे आहे ते बनव.
तर मग ते ब- मग काय म्हणते, हे बनलेलं आहे ते खाऊन घ्या.
हा हा. ते प्रत्येक बाईचं तसंच असते, फक्त विचारणं काम असते, मनाला समाधानी वाटते.
कसं आहे आता ओळखून ना दोन वर्षापासून आम्ही.
दोन वर्षापासून भडकून नाही, मीच नाही, प्रत्येक बाईचं तसंच आहे. ती विचारते सर्वांना, पण जे तिला बनवायचं आहे बनवते तीच.
मग जे बनणार आहे ते खा.
सच्ची बोलो, मम्मी भी मम्मी भी पूछती कि नहीं माही आपको क्या खाना है, मगर बनाती वो जो उनको पसंद है, है ना?
बना हुआ है, बना हुआ है जिसको.
हाँ. हाँ, बना हुआ है, फिर ऐसा रहता. चला मग तेच वाढवून देते मग तुम्हाला आता.
आली वळून माझ्या दारी,
पापड वगैरे भाजून घेते, जेवण करून घेऊ आपण. चला, हे पायांचं काय चालू आहे मामभाषांचं?
भिकारी रे,
हा अदू, आज तू हातपाय तोंड नाही धुतले बघ ना कसं किती कसा दिसत आहे.
तुला आवडत माणूस भाऊ.
आज आंघोळी होती गेली.
अरे नाही, आय आज दोन्ही आंघोळच नाही केली. त्याचं अंग थोडंसं गरम होतं म्हणून मग मीच त्याला सांगितलं आंघोळ नाही करायची. पण संध्याकाळी हातपाय तोंड पण नाही धुतलं तू. जाऊ दे, संध्याकाळी मस्त आता झोपण्याच्या वेळेस तुमच्या दोघांच्या डोक्याला तेल लावून देते, मालिश करून देते. उद्या डोकं धुवून घ्यायचं, ठीक आहे? माही आप भी तेल लगाऊ ना, क्योंकि सिर धोने का है. ठीक. आणि तुम्ही तुम्ही सर्वात लहान लेकरू, तेल लावायचं आहे का डोक्याला?
सर्वात लहान मी आहे.
नाही ना, सर्वात मा- लहान मामा आहे.
हो, थोडस मोठा मी आहे.
हो.
मला असं असं केलं थोडस झोप लागून जाते.
हा. बरं ठीक आहे, मग असं असंच करून देऊ आपण माही.
हा, असं असं केलं झालं.
बरं ठीक आहे.
तेल पण लावायचं दोन मिनिटं असं असं झालं.
अरे मगाशी सलून मध्ये गेलो दाढी करायला, मग जरा मालिश करणं सुरू केलं डोक्याची, मला झोप लागून गेली.
हा हा हा. तिथं झोपले का तुम्ही? <laughs> मला वाटलं तुम्ही तिथं झोपले असणार.
म्हणून.
त्यांचं नेहमीच आहे, त्यांच्या डोक्यावर असं असं केलं थोडंसं हलकं हलकं, तिथं झोपून राहतात ते. चला मग आधी जेवण करून घेऊ, नंतर मग तुमच्या तिघांना तेल लावून देते. चलो.
मालिश.
हा ओके, तेल मालिश करून देते.
आता एवढं मोठं सामान कशाला आणलं तुम्ही?
जाऊ दे, काही लेकरं आहे, खातात ते.
अं? अरे आणलंच तर ना तू आपण पप्पाला त्रास कशाला दिला तू?
मी हे आणण्यासाठी नाही म्हटलं, मी फक्त खेळणे वगैरे बुक्स वगैरे आणायला म्हटलं होतं.
मग
ते पण आणले मी.
हां, पाहा ना किती मोठं सामान आणलं नुसतं खाण्याचं, चिप्स, चॉकलेट.
हम्म. आणि हे वाले कुरकुरे मी पहिली बार बघितले.
खरंच का?
हा.
ते पॅकेट उलटं पकडलं.
एक अधिक जवळ आहे.
एक दीदीचा, एक तुझा, एक दीपा मामीचा.
अरे वा, माझं पण आहे का?
दीपा मी
छोटा मुलगी
मी छोटी मुलगी आहे.
और ये
चल आणखीन
पूर्ण आणलं मी एक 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 सर्व म्हणलं.
पण काहीच नव्हतं आणायचं होतं ना, आणलं असतं ना ते सर्व.
अजून बॅगीतही पेटा आहे भरपूर.
दीपा मी नाचतोस.
हा खा खा खा.
खा खा, मामीलाच दे बेटा.
बॅग में क्या क्या है?
नाही नाही खा खा. त्याच्या आवडीची भाजी बनवते आज मी.
हो का रे, भेंडीची?
नाही, शेंगांची.
हैं?
हो.
अर्धी किलो भिंडी है.
नाही, त्यांनीच सांगितलं मला, कालपासून म्हणत आहे तो.
अरे वो आज टिफिन में आज थी ना घर पे, तो उसने अर्धी भिंडी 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 भिंडी.
हां. अरे भेंडू.
ते स्केट स्केट नंतर करू ते. मामीला दे, मामीला.
दीपा मी
मामीला खाऊ घाल.
हो मग.
मामा दीपा मी जेवढं खायचं तेवढं घेऊन घे,
हां
हा, मामीला स्केट करायला लावा मामीला.
थोडं.
बरं ठीक आहे, जेवढं खायचं तेवढं खाऊ.
त्याच्यात पण आहे, त्याच्यात पण आहे अजून.
बाप्पा, एवढं कशाला आणलं होतं आता तुम्ही?
खाते लेकरं काय.
हम्म, बुक आणले पप्पांनी.
भूक आहे भूक.
चला आता अभ्यास करायचा.
हा माझी पण
हां हां.
अब मैं सारे को ना मैं थोड़ा थोड़ा
ठीक आहे, बस बेटा घे.
अरे बापरे,
एवढं सारा पेटार बापरे बाप.
हे ठेवून दे, आपण नंतरच खाऊ हे.
ऐसा लग रहा है आप दुकान ही लेके आए हो.
हाँ ये रह, हाँ ये ये मेरा भी चॉकलेट रख दो, बाद में खाएंगे.
हम्म.
माझ्याकडे
हम्म हम्म सर्व सामान आणलं पप्पांनी.
सर्व काही आणलं. हम्म, तुझे सण पण आणला.
स्पिनर स्पिनर
किती खुश झाला तू.
तुला चालेल.
स्पिनर
कि
इधर पप्पा को कॉल, पप्पाला कॉल कर, पप्पाला कॉल कर.
<laughs> किती दिवसानंतर पप्पा भेटले नाही हाय ना दादा?
माझी आठवण येत होती काय? हो ना यार.
अदू का रात्री काय म्हणते पप्पा कधी येतील? मामी सकाळपासून मागं लागला तो. म्हटलं येतील ना, तू आधी फ्रेश होऊन जा म्हटलं.
स्पिनर
हा
जमलं जमते ना.
चला, भेटलं काही ना काही खेळायला तुला.
चला आता मस्त झालं ना?
हां हम्म हां
हा, पार्टी पण झाली, हे पण झालं. हा दीदी, चल देव भाई करून
हम्म
हां चला दे हे सांग, याच्या डब्यामध्ये ठेवायचं आहे का पिलू हे?
वो अभी
ये पुरा
उद्या ना तुझ्या तुझ्या हँडल ठेव ना दीपा ते.
एक काम करो, सारे ये चॉकलेट जो है ना पिघलने वाला आइटम फ्रिज में रख दो.
नाही ड बरं हां
दीपा, तुझ्या तुझ्या कस्टडीमध्ये ठेवते.
और कुछ है क्या पिघलने वाला?
बरं ठीक आहे.
हा, सर्व सर्व.
नाही तर हे तू तर नाही एका दिवसात ते पूर्ण चिपचे पॉकेट संपून टाकणार.
हा, जेवण करणार ते.
वो आपा ने वो जूस लाए थे रोज खाना.
नाही. हां चार चार बॉटल रोजच्या, चार बॉटल,
ज्यूस विसरलो यार माही मी. ज्यूस विसरलो ज्यूस.
हाँ,
चार बॉटल रोजच्या.
चार बॉटल रोज के उसके.
हो का? ज्यूस विसरलो. आता हे का आठवडाभर चालवलं का दोन चार दिवस?
नहीं, पूरा आठवड़ा भर.
दीदी दीदी घाल
<laughs> संपलं तर आणू, मामा आणतेच मग आणखी.
दीदी घालून दे ना.
हां चल.
देते ना, देते त्याला. त्याच्यात काही याच्यात
मैगी
हो, मॅगी पण आणली.
काही घेत नाही हो.
रात को बारह बजे बनाएंगे.
एक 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 त्याची आठवण आठवण माही दिदीची याची.
हां अच्छा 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 बापा.
हे दीदी म्हणून.
वा, मस्त बनवलं छान.
हम्म. इतका त्रास देऊ राहिला तो, ते पेपरच नाही द्या.
ये वो मुझे वो पीछे पोते के पीछे मिले.